महाराष्ट्राच्या संस्कृतीवर, परंपरेवर आणि युवा पिढीवर थेट घाव करणाऱ्या सनबर्न फेस्टिवलवर निषेधाची प्रचंड लाट उसळली आहे. गोव्यातून हद्दपार, इतर ठिकाणांहून विरोधाच्या झंझावातात उडालेला हा कार्यक्रम आता मुंबईतील शिवडी येथे 19 ते 21 डिसेंबर दरम्यान आयोजित होणार आहे. पण प्रश्न मोठा असा, ड्रग्ज, अंमली पदार्थ, व्यसन आणि अनैतिक वातावरणाला प्रोत्साहन देणाऱ्या या कार्यक्रमाला महाराष्ट्राच्या भूमीत स्थान द्यायचं कोणत्या तत्वावर? याच सनबर्न फेस्टिवलला तात्काळ रद्द करण्याची मागणी आज जोरदार झाली आहे. मुंबई मराठी पत्रकार संघ येथे नशाविरोधी संघर्ष अभियानने पत्रकार परिषद घेत थेट भूमिका जाहीर केली. युवा पिढीला नशेच्या गर्तेत ढकलणाऱ्या सनबर्नला महाराष्ट्रात परवानगी कशी? हा कार्यक्रम तात्काळ रद्द झाला पाहिजे. या पत्रकार परिषदेत प्रमुख मान्यवर उपस्थित होते. नशाविरोधी संघर्ष अभियानातर्फे प्राध्यापक श्रीपाद सामंत, सौ धनश्री कोळशीकर, कीर्ती महाविद्यालयाचे प्राध्यापक विठ्ठल सोनटक्के, मोकळा श्वास फाउंडेशनचे संयोजक श्री राजेश सावंत, हिंदू जनजागृती समितीच्या अधिवक्त्या मृण्मयी खोडवेकर, प्राध्यापक श्रीपाद सामंत यांनी स्पष्ट इशारा दिला. हे फक्त कार्यक्रम नसून युवा पिढीचं भविष्य उद्ध्वस्त करण्याचा कट आहे. अंमली पदार्थांविरोधी पथक आणि पोलिसांनी आयोजकांवर सतत लक्ष ठेवले पाहिजे. महाराष्ट्राच्या भूमीत अशा नशेवाहक कार्यक्रमाला कधीही प्रवेश असू नये. व्यसन, ड्रग्ज आणि अनियंत्रित पदार्थांच्या जाळ्यात युवकाला ढकलणाऱ्या सनबर्न विरोधात आता जनमत पेटू लागलाय. प्रश्न थेट सरकारलाही, महाराष्ट्रात संस्कृती टिकवायची की नशेच्या बालेकिल्ल्यात रूपांतर करायचं? सनबर्न रद्द होणार की पुन्हा एकदा महाराष्ट्रातील आवाज दाबण्याचा प्रयत्न होणार?
जी पहिली सर्व पालकांना विनंती आहे, पालकांनी आपल्या मुलांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. सरकार तर कायदा काढेल, पोलीस तर त्यांची कारवाई करेल, संस्था ह्या देखील कार्य करत राहतील, पण पालकांनी आपल्या मुलांच्या बॅग्स, मुलांची वेळ, मुलांची संगत हे तपासणं गरजेचं आहे. मुलांकडे असणारा मोबाईल हा सध्या सर्वात घातक गोष्ट असलेली मोबाईल, कारण आता सनबर्नचा विषय झाला तर सनबर्नचं कुठेही काउंटर नाही. सनबर्न हे ऑनलाईन तिकीट विक्री करते आहे. मुलांना जे होतं आहे हे ऑनलाईन पद्धतीने ह्या सगळ्या संस्कृती, पाश्चिमात्य संस्कृती त्यांच्या अंगात भिनवल्या जात आहेत. तर आपली मुलं काय करतायत हे पालकांनी ते लक्ष देणं गरजेचं आहे. आणि पोलिसांना प्रत्येक वेळेला दोष न देता सर्व समाजाची पण ही भूमिका आहे की सर्वांनी एकमेकांकडे लक्ष देऊन, शेजाऱ्यांकडे लक्ष.
सनबर्न हा फेस्टिवल तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे नेमकं काय आहे, पण हिंदू जनजागृती समितीने अधिक काय कार्य केलं की त्यांनी एवढे आंदोलने आणि मोर्चे 2013 पासून चालू केले की हा कार्यक्रम हा विकृती स्तराचा आणि भयावह कार्यक्रम आहे, जिथे फक्त आणि फक्त नशेच्या व्यभ्य प्रचार आणि आणि मुलांना, ज्या तरुण पिढीला फक्त आणि फक्त नशेमध्ये खेचणं, त्यांना त्यांच्या स्वधर्म म्हणजे त्यांच्या कर्तृत्वापासून बाजूला करून ह्या अशा सगळ्या नशेमध्ये अधीन करून.
वादग्रस्त भूमिका असलेला हा सनबर्नचा कार्यक्रम आधी गोव्यामध्ये होत होता. अनेक वर्ष गोव्याच्या स्थानिक लोकांनी सनबर्नची अंमली पदार्थांमध्ये जे कनेक्शन आहे यामुळे गोवेकरांनी त्यांना हाकलून बाहेर काढलं आणि आता हा कार्यक्रम सनबर्नचा कार्यक्रम mumbai येथे शिवडीमध्ये 19, 20, 21 या दिवशी इथे होणार आहे. हा कार्यक्रम सनबर्नच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून भावी तरुण पिढीला व्यसनाधीनतेकडे ओढणारा आहे. याचे जे दुष्परिणाम आहेत त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन मी सर्वांना आवाहन करते की सनबर्न सारखे कार्यक्रम मुंबईतच नाही तर महाराष्ट्रातून हद्दपार झाले पाहिजेत. महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री यांनी सांगितलं की अंमली पदार्थांविरोधी 0% टॉलरन्स असणार. तर असं असताना जर का सनबर्न सारखे व्यसनाधीनतेकडे नेणारे कार्यक्रम मुंबईमध्ये होणार असतील तर जर उद्या तिथे काही घातपात झाला, मुलांचं काही नुकसान झालं तर याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची असणार आहे, महाराष्ट्राची मुख्यमंत्री आणि शासनाची असणार आहे. आज हे शिवडीमध्ये होणार आहे. शिवडी ही जी जागा आहे ती अत्यंत निर्जन आहे, महिलांसाठी अत्यंत असुरक्षिततेचा भाग या ठिकाणी होणार आहे. तर याची सुद्धा खबरदारी महाराष्ट्र शासनाची घ्यायला पाहिजे. आज केवळ काही रुपयांचा महसूल मिळतो म्हणून सनबर्न सारखे भावी पिढीला व्यसनाधीनतेकडे ओढणारे जर का कार्यक्रम महाराष्ट्रात होत असतील तर थोड्याशा पैशासाठी भावी पिढीला पणाला लावू नका.